हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण साडीला पिको फॉल कसं करायचं ते पाहणार आहोत. इथं ही पैठणी साडी आहे. आता या साडीचं पिको फॉल करताना आधी सरळ कटिंग करून घ्यायचं असतं. आता इथे बॅक साईडला ऑलरेडी साडीचे गोंडे आहेत, त्यामुळे आता फक्त आपण बॅक साईडचं कटिंग करून घेणार आहोत. तर इथे साडी व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे. हे पाही साडीची बॅक साईड आहे. आता या साडीला व्यवस्थित असं खाली टेबलवर अंथरून घ्यायचं आहे आणि त्याची सरळ कटिंग करून घ्यायची आहे. सरळ कटिंग केली तर साडीचा पिको छान येतो आणि कुठेही वाकडं तिकडं होत नाही. हे पहा, अशा पद्धतीने सरळ अशी कटिंग करून घ्यायची आहे किंवा साडीची थोडीसा भाग कट करायचा आणि छोटासा जो धागा असतो तो ओढायचा आणि बरोबर त्या धाग्यावरतीच कटिंग करायचं. पण अशा साड्यां असतील काठपदर तर त्याच्यामध्ये जास्त प्रॉब्लेम येत नाही. सिल्क साड्यांमध्ये हा प्रॉब्लेम येतो, तेव्हा तो धागा वळून मग त्याच्यावरती कटिंग करायचं. आता या साड्यांना असं कटिंग केलं तरी चालतं. कटिंग करून झालेलं आहे. आता या साडीला आपण पिको करून घेऊया. चला तर मशीनवर आता साडीला पिको करून घेऊया. आता इथे ही पिकोची मशीन आहे. आता पिकोच्या मशीनवर आपण ह्या साडीला एका साईडने पिको करून घ्यायचा आहे. ही साडीची सोयीची बाजू सोयीची बाजू अशा पद्धतीने खालती ठेवायची आणि उलट्या साईडने साडी अशी पकडायची आहे. साडीला मॅचिंग असा धागा मशीनमध्ये आधीच ओवून घेतलेला आहे आणि आता ही साडी अशा पद्धतीने मशीनच्या नॉबमध्ये टाकून अशी किनार उभी पकडून मग हिला पिको करायचा आहे. पिको करताना ज्या पद्धतीनं मी साडी पुढच्या बाजूने थोडीशी खेचते तशी थोडीशी हलक्या हातानेच खेचायची आहे, फार नाही. हलक्या हाताने खेचल्यानं काय होतं की पिको एकदम नाजूक येतो आणि जर साडी खेचलीच नाही तर पिको खूप जाड जाडसर दिसतो. त्यामुळे साडी थोडीशी हलक्या हाताने पुढे ओढायची म्हणजे पिको छान येतो. आता मी एका साईडने पिको केल्यावरच्या बाजूने थोडंसं ओपन होतं, तिथे पण पिको करून घेतलेला आहे. आता तुम्ही एकदा पाहू शकता की साडीला किती छान पिको झालेला आहे. आता आपण इथे फॉल जोडून घेणार आहोत. तर फॉल जोडण्यासाठी बॅक साईडला मार्जिन किती सोडायचं, तर इथे फॉल जोडताना आपण बारा इंचाचं मार्जिन बॅक साईडला सोडून त्याच्या पुढे फॉल जोडायचा असतो. मी इथे बारा इंचावर मार्किंग केलेलं आहे. आता मी इथे फॉल धुवून त्याला वाळवून घेतलेला आहे आणि प्रेस करून घेतलेला आहे. आता हा फॉल पुढच्या बाजूने पाहू शकता. ही जी ओपन बाजू असते, धागे ज्या बाजूने ओपन असतात त्या बाजूने न वापरता वरच्या बाजूने फॉल अशा पद्धतीने ठेवायचा, धागे खालच्या बाजूने जातील. आणि मग फॉलची अर्धा इंच बाजू अशी दुमडून घ्यायची आहे आणि फॉल त्या आपण मार्किंग केलेल्या भागावरती ठेवून अशा पद्धतीने पिको करून घ्यायचा आहे. आता पिको करताना साडीची खालची किनार आणि फॉलची किनार बरोबर एका लाईनमध्ये आली पाहिजे. पाहू शकता अशा पद्धतीने पकडायचे आणि मग त्यावरती पिको करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित हाताने सेट करत पूर्ण साडीला पिको करायचा आहे. साडी कुठेही पिको करताना फॉलच्या खाली कुठेही एकदम अशी गोळा होणार नाही ह्याची काळजी घेऊन हलक्या हाताने पिको करायचा आहे. पिको करताना प्रत्येक वेळेस साडी व्यवस्थित सेट करायची आहे. मी जसं करते आहे तसं तुम्ही करा. इकडच्या बाजूने थोडासा हात फिरवून साडी पुढे लोटायची, त्यामुळे साडी चौरस बसते आणि पिको पण छान होतो. अशा पद्धतीने हे पहा, साडीची किनार आणि फॉलची किनार बरोबर एकमेकांवर व्यवस्थित ठेवून मी फॉल लावत आहे आणि प्रत्येक वेळेस फॉल लावताना फॉल आणि साडी व्यवस्थित सेट करत आहे. खालच्या बाजूने जर व्यवस्थित फॉल लागला गेला तर वरच्या बाजूने पण फॉल व्यवस्थित लागला जातो, त्यासाठी खालच्या बाजूने फॉल व्यवस्थित लागला पाहिजे. आता पाहू शकता आपण साडीच्या दुसऱ्या सॉरी फॉलच्या दुसऱ्या टोकाकडे आल्यानंतर पण अशा पद्धतीने फॉल आतमध्ये अर्धा इंच फोल्ड करायचा आहे आणि मग त्यावरती पिको करून घ्यायचा आहे. आता साडीला खालच्या बाजूने पिको करून झालेला आहे. पाहू शकता जे काही धागे असतील ते कट करून घ्यायचे आहे. किती छान असा खालच्या बाजूने पिको झाला आहे, वाटत पण नाही की साडीला पिको केलेला आहे, एवढा सुंदर नाजूक असा पिको झालेला आहे. हे पहा, पूर्ण पूर्ण फॉल व्यवस्थित लावला गेलेला आहे. आता आपण साडीला हातशिलाई करणार आहोत. बऱ्याच जणी इथे साडीला हातशिलाई करताना पाटावरती लावतात किंवा खाली अंथरतात, तुम्ही मशीनवर पण लावू शकता. तर मशीनवर कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. त्याआधी आपल्याला इथे एक हातशिलाईची सुई आणि मॅचिंग असा धागा लागेल. तर इथे जेवढा फॉल आहे तेवढ्याच लांबीचा धागा आणि त्यापेक्षा थोडासा एक्स्ट्रा ठेवायचा आहे. जवळजवळ बारा इंच धागा एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि मग हा धागा या सुईमधनं दुहेरी ओवून घ्यायचा आहे. दुहेरी घ्यायचा आहे, सिंगल धागा घ्यायचा नाही, दुहेरी धागा घ्यायचा आहे, ओवून घ्यायचा आहे आणि मग जे शेवटचं टोक आहे त्याला गाठ मारून घ्यायची आहे. हे पाहू शकता मी इथे ह्याला गाठ मारून घेतलेली आहे, तशीच गाठ मारून घ्यायची आहे. आता आपण हातशिलाई करूया. हातशिलाई करताना वरच्या बाजूने एकदम क्वार्टर इंच आणि खालच्या बाजूने एकदम सुईच्या टोका एवढाच धागा आला पाहिजे, अशा पद्धतीने हातशिलाई करायची. हातशिलाई कशी करायची सर्वांना माहीतच आहे, तरी मी हातशिलाईवरती एक व्हिडिओ बनवेलच. पण तुम्ही इथे पाहू शकता वरच्या बाजूने क्वार्टर इंच आणि खालच्या बाजूने अर्धा इंच अशा पद्धतीने पूर्ण साडीला हातशिलाई करून घ्यायची आहे.
हे पहा, आता आपण हा जो भाग आहे याला पहिल्यांदा हातशिलाई केलेली आहे. हातशिलाई केल्यानंतर ह्या भागातनं धागा हळूच वरती ओढून घ्यायचा आहे. धागा कुठे गुंतणार नाही याची काळजी घ्यायची, धागा तुटणार नाही याची काळजी घ्यायची. अखंड धागा जर फॉलला लावला तर फॉल अखंड लागला जातो आणि खूप छान बसतो. आता वरच्या बाजूने हातशिलाई झालेली आहे, धागा असा सुट्टा करून घ्यायचा आहे आणि पुन्हा आता वरच्या बाजूने प्लेन असा हातशिलाई करून घ्यायची आहे. हे पाहू शकता, हे जे थोडंसं कापड दिसतंय फॉलचं ते मी आतमध्ये लोटते, प्लेन असा फॉल लागला गेला पाहिजे. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा आणि जर तुमची काही सजेशन असेल तर कमेंट जरूर करा. आता तुम्ही इथं पाहू शकता थोडीशी गाठ बसली होती माझ्याकडून, ती व्यवस्थित सोडून घ्यायची आहे. धागा तुटणार नाही याची काळजी घ्यायची. शक्यतो धागा असा सेपरेट सेपरेट ठेवला, हे पहा मी ठेवते असा, तर धागा गुंतत नाही. आता पुढच्या बाजूने पण अशीच हातशिलाई करून घ्यायची आहे. हे पहा, आता धागा अशा पद्धतीने हळूहळू ओढून घ्यायचा आहे. इथे थोडंसं इथे अशा मी जसं बोट ठेवले कोपऱ्यावरती तसं ठेवायचं आहे, कारण इथे जर ह्या कोपऱ्यावरती व्यवस्थित धागा सॉरी हातशिलाई करून झाली तर पुढे जास्त प्रॉब्लेम येत नाही. हा एवढा पॉईंट व्यवस्थित करून घ्यायचा. आता पुढे काही प्रॉब्लेम होत नाही. इथून पुढे आपण हातशिलाई करून घेऊया. हे पहा, पूर्ण साडीला फॉल लावून झालेला आहे. वरच्या बाजूने क्वार्टर इंच आणि खालच्या बाजूने सुईच्या टोका एवढं. हे पहा, किती सुंदर असा फॉल लागला गेलेला आहे आणि खालच्या बाजूने कुठंही सुईचा धागा दिसत नाहीये. तुम्ही व्यवस्थित पाहू शकता. हे पहा, इथे फॉलचं किनार आलेले आहे, पण वाटत पण नाही की इथे फॉल लावलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या मैत्रिणीला सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ.